नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो छोटा पुढारी घनश्याम Darawade बिग बॉस फेम आणि तसंच तुमच्या सर्वांच्या लाडक्या वहिनी म्हणजे Pradnya Darawade यांना सुद्धा आपण यूट्यूबवरती घेऊन आलेलो आहोत. कारण तुम्हाला माहिती आहे काय झालंय, 2 दिवसापूर्वीच अधिवेशन संपलं. अधिवेशन संपल्याच्या नंतर खरं तर कोणाला वाटत नव्हतं हे अधिवेशन चालू आहे का नाही, पण अधिवेशन होतं आणि पाऊसाळी अधिवेशन संपलेलं आहे, बरोबर नाही वहिनी?
बरोबर, पण काहींना सामान्य माणसांना हे माहित नव्हतं.
पण हां हां बाय माहीत नव्हतं म्हणजे काय झालंय अधिवेशनात आता काय बालवाडीच्याच पुरवणी झालंय. एकाने गाडीचा दरवाजा लावायचा म्हणून एकाने लाथा बुक्क्या मारायच्या, मग परत एकाने शिवीगाळ द्यायचे, एकाने प्रत्येकावर टीका करायच्या, कोणी तर पुढं बोलत असताना मागं तंबाखू खायची. अधिवेशनात मुद्दे कुठं चालू आहेत काय नाही, ठीक आहे.
कुणाचं लक्ष नाहीये बारीक.
हां, समजने वालों समजने वालों को इशारा काफी होता है.
चाललंय म्हणून चाललंय सगळं.
व्हिडिओ तरी दिसेल तुम्हाला की पुढं व्हिडिओ म्हणजे मंत्री बोलतायत, मागे तंबाखूचा इडा मारतायत. ठीक आहे, आपल्याला जाहिरात तंबाखूची करायची नाही, पण बोलण्यासारखी गोष्ट आहे, क्यू येते आणि कुठेतरी आश्चर्य वाटते की आपण यांना निवडून दिलंय का आपणच, कारण कोणी शेतकऱ्यांचा मुद्दा नाही, रोजगारांचा मुद्दा, बेरोजगार आहे त्यांचाही मुद्दा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला तर माहिती आहे, शिवसेनेचे नेते संजय साहेबांनी एक नुसता ते डाळीचा आंबूस वास आलता तर एक तो साधा वेटर कर्मचारी हॉटेलचा त्याला बॉक्सिंग टाईप मारला होता. काय वाटतंय वहिनी, जर एकदा एका टायमाला जर आंबूस डाळीचा वास आला तर त्याला मारलं, बरोबर आहे, शरीरावर कोणाच्याही बेतलं नाही पाहिजे, आधी शरीर आहे.
हा बरोबर आहे त्यांचं, पण असं मारायला नकोय, कारण चुका हे कोणाकडून पण होत राहतात.
हां बरोबर,
बरं आता जाऊ द्या त्या, आता आपले हे रोड, आपल्या आता कसं शेतकऱ्याचं हे सगळं म्हणजे लक्ष देत नाही ना ते.
हां बरोबर. म्हणजे आता आमच्याच बघितलं तर आम्हालाच रोड नाही, किती बारे आवाज उठवणार. रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटीचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहेत.
म्हणजे शेतकऱ्यांनी त्यांना किती बॉक्सिंग मारली पाहिजे त्यांच्याकडून चुका झाल्यावर.
हां, म्हणजे आमच्या वहिनीचं म्हणणं आहे, जर तुम्ही एवढ्या चुका करत असेल, एक जर तुम्हाला एका टायमाला आंबूस डाळीचा वास येत असेल तर
हा, नुसतं वासासाठी त्यांनी एवढे बॉक्सिंग मारले, म्हणजे एवढं मारलं त्या वेटरला, तर हे बाकीच्या कामांसाठी काय केलं पाहिजे?
हां तर बाकीचे आमदार खासदार किती मार खातील रोज.
हा,
मी हसून सांगतोय पण सिरियसली विषय. हां, मागच्या आठवड्यात अंगणवाडीच्या लहान लहान मुलांच्या हो अण्णा ते ना सुकडी वगैरे नसतं का, त्याच्यात आळाय निघल्या.
सिरियसली विषय.
कुपनात जे कुपनाचं तांदूळ तुम्ही राशन देता का त्याच्यात आळाय निघतायत.
आता लहान मुलांनी काय करायचं ते अन्न दिलेलं खायला, आणि गरीबाच्या मुलांनी काय करायचं, ते अन्न खायचं कसं?
हां, त्यांनी काय करायचं?
सरकारनेच असं केलं.
हां, त्यांनी कुणाकडे दाद मागायची? दुसरी महत्वाची गोष्ट,
नुसतं नावाला देतात म्हणून देतात राशन ते द्यायचं.
हां मला सांगायचंय काय, दुसरी महत्वाची गोष्ट, अनेक शेतकरी आहेत, शेतकऱ्यांची पिकं या कृषीमुळं, या औषधांमुळं, या कृषी खात्याच्या बोंगळ कारभारामुळं शेतकऱ्यांची पिकं जळतात किंवा शेतकऱ्यांची पिकं येत नाहीत.
आता त्यांना तर त्यांना राशन तर द्यावंच लागतं.
कोणाला मारायचं, कोणाला जबाबदार राहायचा?
समज कुपन म्हणा, अंगणवाडी म्हणा, मग देऊन द्यायचं तर चांगलं दिलं पाहिजे ना, आळाय होस तोपर्यंत, कारण त्याचा मुलांना पण काही उपयोग नाही ना.
बरोबर आहे. म्हणजे मला एक सांगायचं आहे, तुम्ही कुठे भ्रष्टाचार करताय कुठे नाही ह्याची गोष्ट कळली पाहिजे. एक दिवस तुम्हाला आंबूस वास आला तर तुम्ही जो वरून पालन पोषण करतो म्हणजे आकाचा आका कोण, त्याला कोण बोललं नाही, पण गरिबाला मारलं. मला मारण्याचा राग नाही, पण ह्याच्यातून एक सरकारने सुद्धा दखल घेतली, नाराज लोक झाले, सरकारपर्यंत सुद्धा कळले की ते आंबूस डाळ होती. पण कित्येक लोकांच्या खिशांनी पैसे नसतात म्हणून सर्वसामान्य जनता मंत्रालयातली लोक सुद्धा तिथं जेवतात. मग सर्वसामान्य माणसाने आवाज उठवायचा कुठे? म्हणूनच मी तुम्हाला प्रत्येकाला सांगतोय, बोलायला शिका. बोलायला शिकाल तर प्रगती करसाल. बरोबर आहे ना वहिनी?
बरोबर आहे. त्यातून काय होतं, सर्वसामान्यांचा आवाज वरतीपर्यंत जात नाही, जे मोठे लोक आहेत त्यांचाच आवाज वरतीपर्यंत जातो.
बरोबर.
आणि सर्वसामान्य काही बोलले तर त्यांचं तोंड दाबलं गेलं जातं, त्यांना काही बोलून दिलं पण जात नाही. आणि तुम्ही विचार करा, जर लहान मुलांनी ते म्हणजे खाल्लं, ते अन्न खाल्लं तर त्यांना पॉइझन वगैरे झालं, ते कुठे जाऊन पडन?
आज मला बेसिक प्रत्येकाला एकच सवाल विचारायचा आहे. ठराविक नेत्यांनी आपल्या मतदारसंघात जाऊन एकदा फिरा, बघा काय विकास आहे काय नाही. हा,
सिटीत जाऊ द्या, सिटीत आहे सुधारणा, पण गावोगावीच्या लोकांनी काय करायचं, शेतकऱ्यांनी? हे नेमकं सगळं शेतकऱ्याचंच मरण होते, बाकीच्यांचं सगळं होतंय, पण शेतकऱ्यांनी
म्हणजे सरकारचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण.
आता सिटीत कसं सगळं छान दिसतंय, पण गावाकडे एक तर पिकाला भाव तर नाहीच आहे, पण नीट सुविधा तरी चांगल्या नको का?
अहो, तुम्हाला गावात जायला रस्ता आहे का तेच सांगा.
रोड आम्हाला <laughs> ते बाकी जाऊ द्या, पण आम्हाला गावात जायला रोड सकट नाहीये.
<laughs> हा,
पाऊस आला तर पूर्ण गाड्या घसरतात.
मग वहिनीने गाव सोडले जायचंय.
गावात जायचं लय अवघड आहे. पूर्ण पावसाला की म्हणजे गाडी सगळं पूर्ण चिखल, आणि लहान मुलांना शाळेत कसं जायचं त्या रोडनी?
बरोबर आहे. आपण ते व्हिडिओच्या माध्यमातून रस्ता बी दावूया, असं काही नाही.
आमचा रोड थोडा लॉकडाऊन मध्ये थोडासा झाला, नंतर तर बंद म्हणजे झालाच नाही, नुसतं आलता, मंजूर झालता रोड, पण काही झालेलं नाहीये.
हां हां, चला, परिस्थिती त्याच्यामुळं बोलणंही गरजेचं.
आणि आपलीच नाही तर भरपूर गाव म्हणजे गावोगावी ही परिस्थिती आहे.
हां, तर एकच आहे ह्याच्यात.